कसं काय आहे, व्यवस्थित कार्यक्रम झाला सगळा. मोकळी बोंबल म्हणाव तू, आ, मोकळी बोंबल. किती बी आडवं यायचा प्रयत्न करतो, आडवं येऊ शकत नसती. आता मी आम्ही ठरवलंय, आता कसं आहे, हत्ती गेला आणि शिपूट राहिला. आता काय फक्त बांधायचं राहिलं सगळं. सिमेंटची पोती आली, ती पत्र आलंय, हो काही फरशी सकट आणली, दिसलं का? फरशी सकट आणली या. आता तुम्हाला दाखवते हो का, चॅनल बी आणले ते असलं, हो का, दिसलं का? हे असलं ही तिरकोणी चॅनल आहे, तर ही पाईप आहे, त्या सगळं सामान येऊन पडलंय हो का, दिसलं का? तिला किती बी बोंबल म्हणावं आता, आता किती बोंबल. आणि तू आडवं ये आता, नुसतं आम्ही हायच आता मोकळं मग. हा, मी बी आता पक्का निश्चय केला की असलं भिवून राहायची ही जमाना नाही व. घरातल्याला भ्यायची पाळी आली अजून ती भिवे, हिला कोण भेटतंय आता? सगळं व्यवस्थित सिमेंटची बघा तेव्हा ती सिमेंटची पोती आणली, हिथंच टेम्पो लावला, हिथनंच टाकलं सगळं. काय सुद्धा आता टेन्शन नाही. आता किती बोंबलायची तितकी बोंबल म्हणा तिला. तर बघा आता हे सगळं असं काम झालंय बघा, काय सुद्धा टेन्शन नाही. आता हिनं किती बी बोंबलायचं तेवढं बोंबलू द्या. शर्ट बिर्ड आता मी त्या ही उतरूच तर फक्त ही त्या ड्रायव्हरला सकट उतरून लागितलंय. ह्यांनी भाऊजी नका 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 ना उतरून टाकलं. शर्ट मसर एकटीनं उठवली म्या. आता म्हणलं जाऊ द्या, मला आनंद तर एकटा करू द्या म्हणलं, काय काय आणलंय बघू द्या तर म्हणलं मला, म्हणून हो का मी आली या. हा, आणि हिला कोण भेटतंय आता? हिला भेटते ती बी. हिला लय वाटत होतं मला भेटते ती, मला करते ती, आहे का नाही? हिला कोण सुद्धा भेट नसतंय आता. अगं किती बोंबलायस तेवढी बोंबल, किती सावध राहायची तेवढी राहा. अगं तुझ्या पुढचं आहे आम्ही. हिला काय वाटतं सगळ्याच्या मोरचं एक काकान मीच आहे वी, एक काकान तू सगळ्याच्या मोरची नाही. अगं आम्ही तिघ तिघ आहे, तिघांचं टकूर आणि तुझं एकटीचं टकूर, आणि तुझ्या तर मेन मध्ये टकूरात भुसाच भरलाय ना. तुला चांगलं कुठलं वाईट कुठलं, आपलं हित कशात आहे भलं कशात आहे हे तुला समजना. आ तुला जर सगळं समजत असतं तर मग ही पाळी कशाला आली असती? आ तुला तुला वाटतंय माझ्या हिशोबानं चालावा, मला सोनं घालावा, मला अमुक करावा, मला तमुक करावा. डस्ट दोन पाट्या दगडात टाकल्यास म्हणून काय लय नाव मिरवलं नाहीच आणि लय नाव गाजवलं नाहीच. आज गेली असेल माझी दोन पाट्या डस्ट वाया, जाऊ दे. तू आता पत्र्याला तू हा आता असं एवढं बी आहे, सगळी म्हणते ती पत्र फोडल, त्याच्यावर टिकावानं हाणन, खोऱ्यानं हाणन, काय सुद्धा ती करत नाही. कशी करते बघायला मी बी आहे की खंबीर, कशी टिकावानं हाणती कशी खोऱ्यानं हाणती या. आ हिला हाणायचंय कसं काय करायचंय तिचं ती, आम्ही आहे तिला समर्थ. हा, काय सुद्धा टेन्शन नाही आता. आता ती म्हणते का नाही हत्ती गेला आणि शिपूट राहिला, असं झालंय आता आमचं. करड बघा, करडाला बी सावली केली बघा इथं आता, म्हणजे सकाळीच केली ती सावली. आता ऊन जरा खाली होत आले, जरा माझ्या व्हिडिओला वेळच लागला. जनावराकडे होती हो, काय करायचं, जनावर दोन्ही मिळून ही केली म्या. दोघं जण होतो तोपर्यंत भाऊजीन मी, कुणाच्याला ह्यांनी गेलं, हिला कानखून लागली ना फर लगेचच लगेचच कानखून लागती हिला. तेवढ्या वासावरच आहे की ही.
मला सुद्धा आता लय भारी वाटाय. आता काय दगड आली फाउंडेशनला, सिमेंट आलं, ती डस्ट आली, काय लागणार फाउंडेशन. ते आधी ते आता काय मी पुढे सांगत नाही. ते फाउंडेशन काय केलं का त्याच्यावरती अँगल रवायचं, पत्र रवायचं, हे असलं असतंय सगळं साहित्य आता येऊन पडले. आता काय टेन्शन नाही. आणि पुन्हा त्याला खालनं करायचा कोबा आणि टाकायची फरशी. हा हिला ही आता इथं उंदरं बिंदरं लय लागायला लागले, पेटी खालनं उंदराची बिळं निघले ती. हिला काय तेवढं आहे का तिला या भाऊ? हा हिला चांगलं वाईट तसलं कळत नाही. तिला फक्त येऊन जाऊन काय कळतं या वाद घालायचा आणि मला सोनं पाहिजे आणि मला नाणं पाहिजे. का सोन्याला का डबऱ्यात घालतीच का? हा जे आपलं गरजच हाय. आता मूलभूत गरजा त्या पुस्तकात सुद्धा लिहिले की अन्न वस्त्र निवारा झाला म्हणजे बासकी. आ खायला पोट भरून मिळतंय, लिहायला अंग भरून मिळतंय, आता राहायला झालं घर भरून म्हणजे बास झालं की. आता काय पाहिजे हिला अजून? नाही, हिला सोनं पाहिजे. आता ही डोरली आहे ती, आता ह्याच्या भोवतणी गुंडाळायला गंटन पाहिजे मोठा दोन तोळ्याचा. चार तोळं पहिलं पाहिजे होतं, आता दोन तोळ्यावर आली. ती दिवशी तर दिराला गुळूगुळू करत होती, मला अर्धा तोळ्याच तर घ्या. अगं तुला अर्धा बी नाही, दोन बी नाही, चार बी नाही, अशीच बोंबलत बस म्हणा तू आता, बस अशीच बोंबलत. आणि तू कशी येते नाही तर पत्र माझं काय कराय, उधळून फेकायला, दगड फेकाय, डस्ट फेकाय, सिमेंट फेकाय, तू कशाला बी आता इथं? आता मी खंबीर आहे, हाय खंबीर. तुला काय वाटतं मी हिला दोन पाटी हाणल्या आणि हिच्या अंगावर तवदारली काटे घेऊन माझी भिलवी. मी बी आता ठरवलंय. अगं ती म्हणते ती का नाही हत्तीला हत्ती मोर मुंगी हारत नाही. हा तशी तू हत्ती असशील, पण मी मुंगी आहे, पण मी हारणार नाही, हारत नसते मी. तुला वाटत असेल ताकदीनं मी हाय लय बलवान हाय आणि मग लय माझ्याकडे ताकीद आहे वे. तुझी ताकद तुझ्यापाशीच ठेव ग, तुझ्यापाशीच तुझी ताकद ठेव, तुझ्या काम येईल कामधंदा करायच्या. ती ताकद त्या ठिकाणी नको घालवूच, नको त्या ठिकाणी मारामारी करायला. हिला काय पैलवान असल्यासारखं वाटतंय घरात we don. आमच्या घरावर सगळ्याचा डॉनच आहे ती. ती खादी पिदीला आम्हाला करून घालती या. मग ती सगळ्याला आता मारून तेवढं ती म्हणते का नाही अं, ती खाल्लेल्या मिठाला जागावा. ही नाही खाल्लेल्या मिठाला जागणारी. हिनं इतका धिंगाणा लावलाय ना, दोन महिने झालं टकुर किरेक करून सोडलंय. हिला कोण भेट नाही. आता आईला करायचा फोन, बाला करायचा आणि भावाला करायचा. का बरं ह्यांना फोन करायचा? त्या बिचाराच नाही का त्रास द्यायचा आहे. ती माणसं देवावानी आहे ती, आई बाप आहे ती, भाव आहे, पण त्यांच्या नक्काची सर हिला येणार नाही. नक्काची सर ती करून खाते ती, पर हिच्यावानी अशी माजली नाही ती. ही माजली या खाऊन मिळतंय ना आता चारीचीच खायला, त्यामुळे माजल्यागत करायला लागली. आई बाप ग बाया लय देवावानी चार गोष्टी समजून सांगते ती, शिकवते ती, करते. नाही जाणत्या माणसाचं हिनं ऐकायचंच ठरवलं नाही. हिला कसं वाटतंय काय ते माझ्या मनाचंच खरं, हिच्या मनाचं हिला खरं करायचंय.
करू द्या. हिच्या मनाचं खरं करायचं ना कर म्हणा, तुझ्या मनाचं काय करायचं तू तपली तू खरं कर, आमच्या नादी लागून खरं करू नकोस. औ आमच्या नादी लागून खरं करू नको. तिकडं मिरच्या खुरपायचा, मिरच्या तोडायचा, शेवगं खुरपायचा, काडे म्हणून टेन्शन नाही मला काय सुद्धा. हा तवा मी बी मध्ये मध्ये आले आले जरा हातभार लागेल म्हणून जात होती कामाला, तवा बी धिंगाणा घातला हिनं. हा घरातलं मी करती आणि तुमची बायको उठूनच पळती. अगं माणसानं ती म्हणते ती का नाही, एकानं हातभर लोटलं तर एकानं ईदभर लोटलं तर एकानं हातभर लोटावा, पण असं नाही. इसाळ इसाळ ठचून ठचून मारलाय आमच्या अंगात व इसाळ करायचा नागा करून कुणाला काढलं होईना, पण इसाळ तर येतोय ना आपल्याला करायला, इसाळ करायला येतो या, करून कशाला कुणाला खायला घालायचंय. इसाळ करायला आला बाद झाला. चला मला बी जायचंय तिकडं जित्राबाकड. आणि ही मला लय आनंद झाला, म्हणलं बघून तरी ती आधी बघितलं सगळीकडे निरकून, म्हणलं पत्र आलं, शिमीट आलं, फरशी आली, ती अंगल आलं, पायपा बिपा काय मध्ये घालायला लागतं ना वरण असं, ती आणलंय. चौभोवत पत्र घ्यायचं काय म्हणते गुद मारते आली बी. हा गुद मारू दे का आम्ही, आम्ही कूलर लाव, पण आम्हाला वरण तरी होतंय ना सरळ. आता गारट सुटलं होतं, गारट ना गारट काढलं आ, आणि ह्यांना गुद मारल आणि ह्यांना ही करल. अगं आम्हाला गुद मारल, तू यायची नाहीस काय खोलीत? अगं अशीच म्हणत होतीस तवा बी संडास बाथरूम बांधायच्या टायमिंगला अशीच म्हणत होती, नको मला नाही बाथरूमची गरज, नाही मला संडास बाथरूमची गरज. आणि पुन्हा वापरलंच की, आ वापरलंच की पुन्हा. माझी नाणी मोडली, नाणी बरी दडकी होती. आता हिथंच आंघोळीचं बघावं म्हणते, थोडंफार करावं काहीतरी, लय पहाटचं उठावं लागतं या आंघोळ्यासाठी. आता बघू काय होतंय कसं होतंय. राहिलं ह्यातलं कांडका कोंडका तर करायचं पत्र उभा नाणीला बी आंघोळीला बी. रानातल्या वस्तीला असावा जित्राबा आहे ती, जनावर आहे ती, आपण काय शिटीत राहायला नोकरीला नाही आपलं कोण, नवरा नाही सर्व्हिसला का दीर नाही सर्व्हिसला, शिटीत नाही राहायला आपल्याला. रानात राहायला लागतंय म्हणल्यावर आपल्याला लागतंय तेवढं केलं बी पाहिजे. निवारा ही लेकरं बाळा आहे ती, जनावर जित्राब खाते ती करते ती म्हणून आली माळा नाही. चला घरला, चला घरला. अगं जा तू घरला आता, आता गरज जा तू घरला, आम्हाला तुझी गरज नाही, तुला पहिलंच म्हणतोय जा. आणि मला माहेराला लावते ती ह्यांना कराय बरं. अगं तू हिथं थांब, तुझ्या नाकाव टिचून करून धावती. मला बी आता कमी समजू नकोस मग तू. लय तुला भियायचं आणि भिवून राहायचं गेलं आता दिवस. आता माझं काय हाती गेला, आता नुसता शिपूट राहिलाय, शिपूट फार दिवशी वाढवून घेते आता मी.